भिवंडी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक स्वीप कार्यक्रम मतदार जनजागृती अभियान हे सुरू आहे. तृतीयपंथीय मतदार यांमध्ये मतदान जनजागृती होणे हे आवश्यक आहे. याकरता निवडणूक आयोग प्रचार व प्रसार करीत आहेत. मतदान जागृती आणि मतदान करणे या प्रचाराचा एक भाग म्हणून तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत एकशे चौतीस भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील स्वीप पथक प्रमुख संजय अस्वले यांनी दिलेल्या निदर्शनानुसार गायत्रीनगर येथील तृतीयपंथीय मतदारांना त्यांच्या रहिवाशी भागात जाऊन मतदान जनजागृतीसाठी भेट देऊन तृतीयपंथीय मतदारांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांना मतदान करण्याचे आवाहन स्वीप पथकाने दिले. या प्रसंगी एकशे चौतीस भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील कक्षातील कार्यरत योगेश कुमार पाटील, महसूल सहाय्यक तहसीलवाडा, काशीनाथ पाटील, सतीश जोशी, किरण पवार, शिवकांत खोडदे, उदय पाटील, अश्विनी पवार तसेच किन्नर अस्मिता युनिट दोन तृतीयपंथीयांसाठी एच I V AIDS जनजागृती व सोशल वेलफेअर सेम बाबतीत संस्था काम करते त्या संस्थेचे संचालक नीता केणे व प्रोजेक्ट मॅनेजर रुमाना अन्सारी हे देखील उपस्थित होते, अशी माहिती तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे स्वीप विभाग प्रमुख विठ्ठल डाके यांनी दिली.